अनुसूचित जातीच्या जागा काढल्या, त्यानंतर अनुसूचित जमाती नसल्यामुळे ती जागा निरंक ठेवण्यात आली. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गानंतर सर्वसाधारण या क्रमाने आपण सर्व जागा काढलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर पुन्हा महिलांचं आरक्षण आपण याच क्रमाने आपण काढलेलं आहे. तर त्यानुसार प्रभाग क्रमांक 1 मध्ये दोन जागा आहेत, त्यापैकी दोन्ही जागा सर्वसाधारण आहेत. त्यातली एक जागा ही महिलेकरिता, सर्वसाधारण महिलेकरिता आरक्षित झालेली आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये दोन जागापैकी एक जागा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आहे, तर दुसरी जागा सर्वसाधारण महिलेकरिता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये दोन्ही जागा सर्वसाधारण आहेत, त्यापैकी एक जागा ही सर्वसाधारण महिला करिता आरक्षित झालेली आहे. प्रभाग क्रमांक 4 मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्गाची जागा ही महिलेकरिता आरक्षित आहे आणि दुसरी जागा ही सर्वसाधारण आहे. प्रभाग क्रमांक 5 मध्ये एक जागा अनुसूचित जातीकरिता आहे, तर दुसरी जागा सर्वसाधारण महिलेकरिता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 6 मध्ये एक जागा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आहे, तर दुसरी जागा सर्वसाधारण महिलेकरिता आरक्षित झालेली आहे. प्रभाग क्रमांक 7 मध्ये एक जागा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आहे, तर दुसरी जागा सर्वसाधारण महिलेकरिता आरक्षित झालेली आहे. प्रभाग क्रमांक 8 मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्गाची महिलेकरिता आरक्षित असलेली जागा आहे आणि दुसरी जागा सर्वसाधारण आहे. प्रभाग क्रमांक 9 मध्ये दोन्ही जागा सर्वसाधारण आहेत आणि त्यातली एक जागा महिला सर्वसाधारण करिता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 10 मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेकरिता एक जागा आरक्षित झालेली आहे आणि दुसरी जागा सर्वसाधारण आहे. प्रभाग क्रमांक 11 मध्ये अनुसूचित जाती महिलाकरता एक आरक्षित जागा झालेली आहे आणि दुसरी जागा सर्वसाधारण आहे. प्रभाग क्रमांक 12 मध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एक जागा आहे आणि दुसरी जागा सर्वसाधारण महिलेकरिता आरक्षित झालेली आहे. प्रभाग क्रमांक 13 मध्ये एक जागा अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे, तर दुसरी जागा सर्वसाधारण महिलेकरिता आरक्षित झालेली आहे. मध्ये एक जागा अनुसूचित जाती महिलाकरिता आरक्षित आहे, तर दुसरी जागा सर्वसाधारण आहे. प्रभाग क्रमांक 15 मध्ये एक जागा अनुसूचित जाती महिलाकरिता आहे, दुसरी जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेकरिता आहे आणि तिसरी जागा ही सर्वसाधारण आहे. अशा पद्धतीने हे आरक्षण आपण आज सोडत काढून आणि थेट पद्धतीने नियमाचं अनुसरण आपण या ठिकाणी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. आरक्षणाच्या अनुषंगाने आपल्या काही शंका किंवा त्याच्या साधारणपणे 14 तारखेपर्यंत कार्यालयीन वेळेमध्ये मुख्य अधिकारी नगर परिषद अंबाजोगाई यांच्याकडे आपण देऊ शकता. त्याच्या अनुषंगाने गरज पडल्यास त्याच्यात सुनावणी होईल आणि ह्याची प्रक्रिया अंतिमपणे पार पडेल. सर्वजण उपस्थित, इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला. या आरक्षण प्रक्रियेमध्ये आपण शांतपणाने सर्व गोष्टी आरक्षण प्रक्रिया पार पाडण्यास सहकार्य केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्या या आरक्षण प्रक्रियेमध्ये दोन लहान मुली या ठिकाणी आल्या होत्या, लावण्या आणि सोनाली. या दोन्ही मुलींचं मी मनापासून कौतुक करतो आणि त्यांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी या तालुक्याचे तालुका दंडाधिकारी आणि तहसीलदार विलास तरंगे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या नगरपालिकेच्या मुख्याधिकारी आहेत आणि नगरपालिकेचा सर्व कर्मचारी या प्रक्रियेसाठी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने तयारी केली आणि ही प्रक्रिया पार पाडण्यामध्ये चांगला मोलाचा वाटा उचलला, त्याबद्दल या सर्वांचे आभार व्यक्त करतो.